शंकरभट्टांना कुरवपूरात वासवांबिकेचे दर्शन. पळणीस्वामींच्या आज्ञेनुसार आम्ही तिघांनी ध्यान करण्याचा संकल्प केला. श्री पळणीस्वामी म्हणाले, मुलांनो, आपण तिघेही ध्यानस्थ होऊया. मी माझे स्थूल शरीर इथेच ठेवून सूक्ष्म शरीराने कुरुवपूरला जाईन. ही श्रीवल्लभांची आज्ञा आहे. मी विचारले, स्वामी, मी श्रीवल्लभांचे रूप कधीच पाहिले नाही, मग त्यांचे ध्यान कसे करू? त्यावर पळणीस्वामींनी स्मितहास्य करत म्हटले, मुला, श्रीपादांवर भक्ती असली की सर्व काही साध्य होते. ते स्वतः तुला दर्शन देतील. जवळजवळ चार तासांच्या ध्यानानंतर श्री पळणीस्वामींनी त्यांच्या अनुभवाबद्दल सांगितले. कुरुवपूर गावात शिवशर्मा नावाचे एक वेदपंडित राहत होते. त्यांना एक मंदबुद्धीचा मुलगा होता, ज्यामुळे ते नेहमी चिंतेत असत. एक दिवस शिवशर्मा श्रीपाद श्रीवल्लभांसमोर उभे राहिले आणि म्हणाले, स्वामी, माझ्या मुलाला एक महान पंडित बनवा. त्यासाठी मी काहीही करण्यास तयार आहे. श्रीपाद म्हणाले, प्रत्येकाला पूर्वजन्मातील कर्माची फळे भोगावीच लागतात. तुझ्या मुलाला पंडित बनवायचे असेल तर तुला तुझ्या जीवनाचा त्याग करावा लागेल. शिवशर्मांनी ते त्वरित मान्य केले. थोड्याच काळात शिवशर्मांचा मृत्यू झाला. त्यांची पत्नी अंबिका आपल्या मुलासह भिक्षा मागून जगू लागली. लोकांच्या चेष्टामस्करीला कंटाळून तो मुलगा आत्महत्या करण्यासाठी नदीकडे धावू लागला. असहाय्य आई मुलगा नदीकिनारी पोहोचताच श्रीपाद प्रभू त्यांच्यासमोर प्रकट झाले. त्यांनी त्या दोघांना आत्महत्येच्या विचारापासून परावृत्त केले. श्रीपाद श्रीवल्लभांनी आपल्या संकल्पमात्राने त्या मुलाला महापंडित बनवले. त्यांनी अंबिकेला आशीर्वाद दिला की पुढील जन्मी ते स्वतः तिच्या पोटी पुत्र म्हणून जन्म घेतील. पळणीस्वामींनी पुढे सांगितले, श्रीपाद श्रीवल्लभांनी सांगितले आहे की ते नृसिंह सरस्वती आणि नंतर स्वामी समर्थ या नावाने पुन्हा अवतार घेतील आणि लोकांचे कल्याण करत राहतील. ज्ञान दिल्यानंतर पळणीस्वामींनी एका युवकाच्या मृतदेहात प्रवेश केला आणि आम्हाला आज्ञा दिली, माधवा, तू विचित्रपूरला जा. शंकरा, तू तिरुपतीला जा. श्रीपाद श्रीवल्लभांची कृपा तुम्हांवर राहो.